शेळी पालनातील चारा व्यवस्थापन कसे असावे किंवा अधिक उत्पादनासाठी उत्तम पद्धती. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळी पालनातील चारा व्यवस्थापन या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. शेळी पालनात चारा व्यवस्थापन योग्य पद्धतीने केल्यास उत्पादन वाढविता येते, तसेच आरोग्यदायी शेळ्या मिळतात. चला तर मग सुरू करूया. चारा व्यवस्थापनाचे महत्त्व. शेळी पालनात चारा व्यवस्थापन अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण चांगला आहार शेळ्यांच्या आरोग्यावर, दूध उत्पादनावर आणि मांसावर गुणवत्तेवर थेट परिणाम करतो. शेळ्यांना नियमित आणि योग्य प्रमाणात पोषक तत्वे मिळणे आवश्यक आहे, ज्यामुळे त्यांची वाढ आणि उत्पादन क्षमता वाढते. चारा प्रकार. विविध प्रकारचे चारे दाखवले जातात. हिरवे चारा, सुकलेला चारा, अन्नधान्य इत्यादी. शेळ्यांसाठी मुख्यतः तीन प्रकारचे चारे वापरले जातात. हिरवा चारा, यामध्ये नेपियर गवत, ज्वारी, बाजरी आणि मका यांचा समावेश होतो. हिरवा चाऱ्यामध्ये प्रथिने, खनिजे आणि जीवनसत्वे यांची पूर्तता होते. सुकलेला चारा, यामध्ये गहू पेंढा, ज्वारीची पेंड आणि भुसा असतो. हे चारे ऊर्जा आणि फायबरचे उत्तम स्रोत असतात. अन्नधान्य पूरक. काही वेळा शेळ्यांना कडधान्य, मका आणि गहू अशा धान्यांचा वापर करून पूरक आहार दिला जातो, ज्यामुळे उत्पादन वाढते. चारा व्यवस्थापनातील टिप्स. चारा व्यवस्थापनात काही गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. विविधता. शेळ्यांच्या आहारात विविध प्रकारचे चारे असावेत. हिरवा आणि सुकलेला चारा संतुलित प्रमाणात द्यावा. नियमितता. चारा ठरवलेल्या वेळीच द्यावा, यामुळे शेळ्यांची पचनक्रिया योग्य राहते. स्वच्छता. चारा नेहमी स्वच्छ आणि ताजाच द्यावा, तसेच चारा साठवण्याची जागाही स्वच्छ ठेवा. पाणी व्यवस्थापन. भरपूर आणि स्वच्छ पाणी नेहमी उपलब्ध ठेवा, कारण ते पचनास मदत करते. चारा व्यवस्था.
शेळ्यांना मोकळ्या जागेत चरायला सोडल्याने त्यांना विविध प्रकारचे नैसर्गिक गवत मिळते. चारा व्यवस्थेचा फायदा म्हणजे शेळ्यांना नैसर्गिक आहार मिळतो आणि त्यांचा स्वास्थ्य चांगले राहते. चरायला योग्य वेळी सोडणे आणि मोकळ्या मैदानांची वेळोवेळी फेरफार करणे महत्त्वाचे आहे. यामुळे गवत वाढीस मदत होते. स्वस्त आणि परवडणारे चारा व्यवस्थापन. चारा व्यवस्थापनात खर्च कमी करण्यासाठी स्थानिक स्रोतांचा वापर करा. तुम्ही तुमच्या शेतात गवत आणि इतर पिके लावून साठवू शकता, ज्यामुळे तुम्हाला कमी खर्चात चारा उपलब्ध होईल. याशिवाय अन्न प्रक्रिया उद्योगातील वाया गेलेले उत्पादने देखील शेळ्यांसाठी उत्तम चारा ठरू शकतात. तर मित्रांनो, ही होती शेळी पालनातील चारा व्यवस्थापनाची काही महत्त्वाची माहिती. जर तुम्ही हे टिप्स वापरले तर नक्कीच तुमचे शेळी पालन यशस्वी होईल. शेवटी आपल्या चांगले उत्पादन आणि आरोग्यदायी शेळ्या मिळवायच्या असतील तर योग्य चारा व्यवस्थापन अत्यंत आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी अशा महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला दाबा. धन्यवाद.